मुंबईची गोकुळधाम घर चालवण्यासाठी लहान सहान जाहिराती, छोटे रोल यावर ते अवलंबून होते. पैसे कमी, जबाबदाऱ्या जास्त आणि स्वप्न मात्र आकाशा एवढं मोठं. 1992मध्ये मैंने प्यार किया या सुपरहिट चित्रपटात त्यांनी सलमान खानच्या मित्राचा लहानसा रोल केला. लोकांना तो खूप आवडला आणि त्यानंतर ते काही मालिकांमध्ये पण दिसले. कभी ये कभी वो, हम सब एक है, क्या बात है, पण नेहमी छोटेच रोल. त्यासारखेच अजूनही छोटे रोल केले. लोक त्यांना ओळखत होते, पण ते कोणी नावाने नाही. त्यांच्या आयुष्यात मोठा रोल आला तो म्हणजे तुम्हाला माहीतच असणार आहे. नक्की कमेंटमध्ये सांगा. कधी कधी ते स्वतःलाच प्रश्न विचारायचे, मी काय एवढं कष्ट घेतोय, माझ्यात खरंच काही आहे का? पण त्यांनी कधी हार मानलेली नाहीये. एक वेळ अशी आली की Dilip Joshi ना महिन्याभराचं घर चालवणं कठीण झालं. हातात काम नव्हतं, ओळख नव्हती. मुंबईसारख्या महागड्या शहरात छोट्या घरात राहताना ते स्वतःला समजावत राहिले, आज नाही तर उद्या संधी मिळेलच. पण या काळात त्यांनी कधीच अभिनय सोडला नाही. नाटक करत राहिले, छोटे रोल करत राहिले, कारण त्यांना माहीत होतं रोज रोज हे काम करणं म्हणजेच यशाचं रहस्य आहे. आणि मग 2008मध्ये आला तो क्षण ज्याने त्यांचं आयुष्यच बदललं. निर्माता असित मोदी यांनी तारक मेहता का उलटा चष्मा ही मालिका सुरू केली. त्यात जेठालाल चंपकलाल गडा या भूमिकेसाठी शोध सुरू होता. पण त्याही अगोदर चंपकलाल गडा या व्यक्तीसाठी शोध सुरू होता आणि चंपकलालसाठी Dilip Joshi यांचं नाव सुचवलं गेलं, पण ते त्यात योग्य नाही बसले म्हणून जेठालाल हे कॅरेक्टर त्यांना मिळालं. Dilip Joshi यांनी ही भूमिका स्वीकारली आणि काही कमालच केली. पहिल्याच एपिसोडपासून प्रेक्षकांना जेठालाल प्रचंड आवडू लागला. त्यांचा गोड गोंधळ, बबिताजीवरील प्रेम, दयाबेनसोबतची केमिस्ट्री, बापूजींचं घेतलेलं टेन्शन, हे सगळं इतकं रिअल आणि मजेशीर वाटलं की Dilip Joshi घराघरात पोहोचले. लोक आता त्यांना तो कॉमेडियन म्हणून नाही तर थेट जेठालाल म्हणून ओळखू लागले. आज Dilip Joshi हे घराघरात ओळखले जाणारे नाव आहे. छोट्या गावातून आलेला एक मुलगा ज्याने पडद्यामागे खुर्च्या लावल्या, कधी छोटे रोल केले, जाहिराती केल्या, त्याच मुलाने आज संपूर्ण देशाला हसवलं. त्यांच्याकडून शिकण्यासारखं एकच असं कोणतंही स्वप्न पूर्ण होत नाही किंवा त्वरित पूर्ण होत नाही. संघर्ष, सातत्य आणि संयम लागतोच. Dilip Joshi ंनी आपल्याला दाखवून दिलं की मेहनतीला कधी ना कधी यश मिळतंच. मित्रांनो, आपण जेव्हा गोकुळधाम सोसायटीतल्या जेठालालच्या खोड्या पाहून असतो तेव्हा लक्षात ठेवा, त्या हास्यामागे एक कलाकार आहे ज्याने आयुष्यभर प्रामाणिक मेहनत केली आहे. त्यांनी एक गोष्ट खरी करून दाखवली, YES होईल रे. कितीही संघर्ष असो, मेहनतीने स्वप्न पूर्ण होतातच. तुम्हाला जर Dilip Joshi ंची ही कहाणी आवडली असेल तर ती तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा, कारण कदाचित एखादा संघर्ष करणाऱ्या व्यक्तीला ही गोष्ट नवी प्रेरणा देईल. आणि हो, अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, कारण पुढच्या व्हिडिओत आपण आणखी एका प्रेरणादायी व्यक्तीच्या खऱ्या कहाणीसोबत भेटूयात.